तुम्ही पण एक महिला आहात, घरी बसले आहात, नेमकं काय करायचं हे पण नाही समजत आहे ना तुम्हाला, मग तुमच्यासाठीच खास आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी काय करावं लागणार आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला एक छोटा बिझनेस करायचा आहे, आज आपल्या त्या मॅडम आपल्याला सांगणार आहे, गृहिणी असून किंवा त्या घरात काही काम करत असेल, त्यांना वाटते की बिझनेस स्टार्ट करावा, नेमकं कसं स्टार्टअप करू शकता, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आपण डायरेक्टली त्या मॅडमांसोबत बोलूया. मॅम नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. मस्त.
अच्छा, मला स्टार्टिंगला तुमचं नाव सांगा.
पूजा, पूजा बांद्रे.
अच्छा, कुठून आले?
मुंबईवरून.
मुंबईवरून आले. Okay okay. तर तुम्ही बिझनेस करता की तुम्ही गृहिणी आहात?
मी गृहिणी आहे.
अच्छा, आता गृहिणी आहात आणि मग तुम्ही इथे कपडे खरेदी करायला आले वाटतं.
हां. ऐकलं होतं. ॲक्चुअली मी ज्वेलरीचं घरून करते. घरूनच.
अच्छा.
हां.
हां.
हां, तर मी विचार केला, ऐकलं होतं की इथे मिळतात सुरतमध्ये. सुरत मार्केट हे साड्यांसाठी खूप चांगलं आहे.
बिलकुल बिलकुल.
हां, तर म्हटलं बघूया. तर आज आलो, फक्त बघायच्या निमित्तानेच आलेलो आम्ही खरं तर.
अच्छा, अरे वा.
हां.
तुम्ही ज्वेलरीचं करत होते, मग डायरेक्टली तुम्हाला असं कसं डोक्यात आलं की कपड्याचाही बिझनेस करावा म्हणून?
कारण ज्वेलरी मी ऑलरेडी करते आणि आपण बायका सगळ्यांसाठी शॉपिंग म्हटलं की सगळ्याच गोष्टी आवडतात.
आवडत असतात, बिलकुल.
हां, तर म्हटलं ज्वेलरीसोबत जर आपल्या मैत्रिणी साड्याही विचारत असतील, तर काय हरकत आहे?
हां. अच्छा, म्हणजे तुमच्या कस्टमरची डिमांड होती.
डिमांड होती. हां.
Okay okay. तर तुम्ही या ठिकाणातून जे कलेक्शन घेतले ते सेट वाईज घेतले की तुम्हाला असं सिंगल सिंगल पीस दिले गेले?
नाही, नाही, सेट वाईज घेतले.
Set wise टोटल.
हां.
जसं तुम्ही इथे आले तर तुम्हाला कसं माहिती की अजमेरा फॅशन मध्येच गेलं पाहिजे म्हणून?
ॲक्चुअली माझी भाची राहते सुरतला.
ओके.
तर तिनेच व्हिडिओ पाहिलेला. मला काहीच माहीत नाही खरं तर.
अच्छा अच्छा.
मी इथलं काहीच पाहिलं नव्हतं. मला फक्त माहिती होतं सुरतला साड्या मिळतात.
मिळतात.
ती आज म्हणाली, "मावशी आपण जाऊन बघूया."
एकदा जाऊन बघूया.
ती हां.
अच्छा अच्छा. तर तुम्ही इथून कलेक्शन काय काय परचेस केलंय?
बऱ्याच पण मी ॲक्चुअली आपले आता सण येतात मराठी सगळेच.
बिलकुल.
हां, तर मी त्या सणांना लक्षात घेऊन आणि माझ्या इथला जो हां, माझा इथला क्राउड कसा आहे तो बघून त्या हिशोबाने मी पर्चेस केलाय.
तसे कलेक्शन. Okay okay.
हां.
तर कलेक्शन कसे वाटले?
खूप छान. म्हणजे माझ्या रेंजच्या हिशोबाने, माझ्या क्राउडच्या हिशोबाने अगदी मस्त.
एकदम बरोबर भेटले.
खूप सुंदर. हां.
तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा पर्चेसिंग करू शकता. आणि मेन तर म्हणजे तुमच्यासोबतचे जे सेल्स पर्सन होते त्यांचा व्यवहार कसा होता तुमच्यासोबत?
खूप छान. म्हणजे मला आधी जसं आता चाललंय सगळ्या गोष्टींचं, भाषेंचं वगैरे, तर इथे आल्यावरती असं काहीच नाही वाटलं.
नॉर्मल. हां हां.
सगळी आपली माणसं आहेत, मराठी, गुजराती, पण वाटलं नाही मी सुरतला आले.
अच्छा. ओके.
मला मुंबईमध्ये असल्यासारखंच आज वाटलं.
अरे बापरे. तर मग खरंच आहे, अजमेरा फॅशन म्हणजे तुम्हाला कपडाच नाही देत मॅम, एक विश्वासासोबत नातं सुद्धा जोडतं म्हणून मंडळी.
हां. हां, विश्वास सुद्धा देतो. हो, हो. जसं आपलं आता चाललंय खूप भाषेत विषय, इथं आल्यावरती असं काहीच जाणवलं नाहीये मला.
अच्छा.
मुंबईचा फील आलाय गुजरातमध्ये.
अरे वा. बघा मॅडमांनी सांगितलं की मुंबईचं फील त्यांना डायरेक्ट गुजरातमध्ये आलेलं आहे.
<laughs>
मंडळी तुम्ही सुद्धा एक व्यवसाय स्टार्ट करू शकता.
हां.
मॅम, आपल्या मराठी महिला आहेत, त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
मी एवढंच सांगेन, की सुरुवात करायची आहे तर पहिली स्वतःच्या मनाची तयारी करा, की मला कुठून तरी काहीतरी सुरुवात करायची आहे आणि जर कपड्यांमध्ये करायची आहे तर इथे एकदा येऊन बघा.
बिलकुल.
खूप सुंदर तुमच्या हव्या त्या एक छोटा स्टार्टअप करायचा आहे तर तुमच्या हव्या त्या पद्धतीने तुम्ही करू शकता नक्कीच.
अच्छा. बिलकुल. Thank you so much ma'am, खूप चांगला रिव्ह्यू दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर ठीक आहे मॅम, मूल्यवान वेळ दिल्याबद्दल तोपर्यंत तुमचं मनापासून आभार आहे.
मला सुद्धा खूप बरं वाटलंय.
Thank you so much ma'am.
<chuckles>
तर मंडळी, महिलांनो, तुम्हालाही सांगते, तुम्हीही एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. त्या पहिली गृहिणी होत्या, नंतर त्यांनी ज्वेलरीचं शॉप छोटंसं ओपन केलं, मग नंतर त्यांची डिमांड आली कस्टमरांची, मग त्या हिशोबाने त्यांनी आपला कपड्याचा व्यवसाय स्टार्ट केला. तुम्ही पण एक छोटं स्टार्टअप करा, ते पण एका ब्रँड सोबत जुडून. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.